नमस्कार मित्रांनो, आज आहे दहीहंडी. आता वाजले पाच. मी आलेलो आहे मोपाड्यात, पंचशील नगर मोहोपाडा आयोजित दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस. तर रस्त्यावरतीच दहीहंडीचा हा खेळ चालू आहे. इथे माझा मित्र ब्लॉग शूट करतोय आणि ट्रॉफिक मॅनेजमेंट करतोय माझा मित्र. हे देखो बस मित्रा, ए मित्रा काय बोलतो मग, आज ट्रॉफिक मॅनेजमेंट करतोय,
ब्लॉग पण काढतोय, पण काढतोय.
ब्लॉग पण काढतोय का? डेंजर लुक झाला एकदम.
काम चालू आहे, दोन्ही काम चालू आहे.
मग सकाळी आलतो मी दुकानात. बघा मित्रांनो, इथे थर लावण्याचं काम चालू केलेलं आहे. पहिला थर लावलेला आहे. हे बघा, ही बहुतेक पाच ते सहा थराची दहीहंडी आहे. आता तिसरा थर इथे तिसरा थर इथे लावलेला आहे. आता चौथ्या थराची इथे प्लॅनिंग चालू आहे. चौथा थर आता लावतायत. बघा समोर पंचशील नगर मोहोपाडा आयोजित दहीहंडी मोहोपाडा. मोहोपाड्यामध्ये मच्छी मार्केटच्या समोर हे दहीहंडीचा हा उत्सव साजरा होत आहे. एक दोन तीन चार पाचवा पाचवा पण या ठिकाणी थर प्रॉपर कडक लावलेला आहे. लगेच फोडतात वाटते. हे बघा, दहीहंडी फोडलेली आहे, फोडली दहीहंडी. ये बघा, पाच थर लावून इथे दहीहंडी फोडलेली आहे. ये गोविंदा गोविंदा, कडक पाच थर. हे बघा प्रॉपर इथे दहीहंडी पंचशील नगर मोहोपाडा आयोजित दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस हांडी फोडलेली आहे. इथे पाच थर लावून कडक कडक. इथे हा माझा मित्र ब्लॉग बनवतोय. ये ये आता हा ट्रॉफिक आता इथे ट्रॉफिक आता निघून जाईल. हे बघा, अजून कुठे कुठे हंडी आहे?
आता ती अंडी तिथे जाते सलामी द्यायला.
त्याच्यानंतर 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 कुठे
हा हे चालले खोपोलीला आणि मोपाड्यामध्ये मार्केटमध्ये पण हंडी आहे, तिथं फुल धुडकूस आहे.
हा,
दोनशे किलो गुलाल आणलेला आहे.
मग आता चालू आहे की नाही ते?
आता ते चालू होईल तिथं पण.
होईल का? बर, आता कुठे आला?
कामाला कामाला कामाला
आंबाला कामाला. मला वाटतं आंबाला आंबाला हे कुठलं कुठं?
कामाला नाही, माझी गाडी इथे उभी आहे.
बर, तर मित्रांनो समोर अचानक ग्राउंडवरती तुम्ही बघू शकता राजवाडाच्या राजाची मानाची हांडी दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस या ठिकाणी त्यांचं काम चालू आहे. काहीतरी त्यांचं टेक्निकली प्रॉब्लेम आलेला आहे, तर ते सॉल्व करतात. सकाळपासून ते हैदरावर हांडी लावून होतं. आता मात्र त्यांचं चार वाजता त्यांनी बोललेलं, तर मी आलेलो आहे चार वाजता. तर हे बघा इथे पंचशील नगर हांडी फोडून, पंचशील मध पंचशील नगरमध्ये हांडी फोडून हे आता चाललेत राजवाडा ग्रुपवर. हे बघा समोर तर मित्रांनो, हा जर गाणी वाजला ना, एकदम जल्लोष, एकदम एनर्जी येते, एनर्जी हा गाणी वाजला की. हे बघा पब्लिक, बघा पब्लिक, फुल ऑन धमाल, फुल ऑन धमाल. तर आपण पण जाऊया पुढे समोर थोड्या वेळात. तुम्हाला त्या ग्राउंडवरती राहून तुम्हाला फील करतो, feel three D three D.
तुझ्या घरात नाही पाणी घागर उतान रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
तर मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता, आता मी आलेलो आहे राजवाडाच्या मानाची हांडी दोन हजार पंचवीस. हे समोर तुम्ही बघू शकता, रसायनीमध्ये हे दहीहंडी उत्सव चालू आहे अचानक ग्राउंडवर मोपाडा. तर बघा, इथे तोच ग्रुप आहे, मगाशी पंचशील नगरमध्ये हांडी फोडलेला ग्रुप आता इथे आलेला आहे सलामी द्यायला. तर बघू शकता मित्रांनो. तर बघा मित्रांनो, समोर समोर चालू आहे प्लॅनिंग साई ग्रुप गोविंदा पथक रसायनी. तर हा जो समोर तुम्ही गोविंदा पथक बघताय, ह्यांचं नाव आहे यांचं नाव आहे साई ग्रुप गोविंदा पथक रसायनी. तर हाच ग्रुप आता थोडा वेळाआधी तुम्ही बघितला व्हिडिओ, पंचशील नगरमध्ये हांडी फोडलेला आहे पाच थर लावून कडक. तर आता मला इथे वाटते की हा सात ते आठ थर इथे लावू शकतात. सात ते आठ थराची ही हांडी आहे समोर, राजवाडाच्या राजाची मानाची हांडी, दही हांडी दोन हजार पंचवीस. आणि
डोंगर राहणार सागर शिवबाच.
आणि या ठिकाणी प्रथम बक्षीस आहे एकावन्न हजार आणि सहा थराच्या सलामीला एकतीसशे रुपये आहे, तीन हजार शंभर. सात थराच्या सलामीला पाच हजार शंभर असे बक्षिसं आहेत. तर इथे हा साई ग्रुप गोविंदा पथक किती थराची सलामी देतोय ते आपण आता बघूया. तर त्यांची आता प्लॅनिंग चालू आहे. समोर बघू शकता इथे मित्रांनो, सहा थर जर इथे सलामी दिली तर तीन हजार शंभर रुपये भेटतील. जर ही हंडी फोडली तर एकावन्न हजारचं प्रथम पारितोषिक आहे.
फक्त प्रथम आहे, द्वितीय नाही आहे.
आणि जेवढी पथकं येणार आहेत सगळ्या पथकांना
इथे प्रेक्षक बघा, प्रेक्षक किती आहेत त्या रस्त्याच्या तिकडे पण आहेत, ग्राउंडच्या पलीकडे हे बघा प्रेक्षक.
सहा थर असतील, सात थर असतील, प्रत्येक गोविंद पथकाला इथे मंडळाच्या वतीने मानधन दिलं जाईल. आलेले सगळे मंगलमूर्ती मोरया, बोल बजरंग बली की जय.
जय. तर मित्रांनो बघा, इथे पहिला थर हा लावलेला आहे साई ग्रुप गोविंदा पथक आणि तिसरा पथक तिसरा पथक लावण्याचा प्रयत्न इकडे.
आळी आंबिवलीतील आपले साई मित्र साई ग्रुप रसायनी हा गोविंदा पथक या ठिकाणी सहा थरांचे मंगेशजी पाटील, ज्ञानेश्वर पाटील, विश्वनाथ भोईर, आमचे कुकू युवराज शेजवाल, संतोषजी भोईर, राजवाडा आमचे बोरकर, यावर्षी गणपती बाप्पाचे मांदड उपाध्यक्ष आहेत विकी बोरकर, तानाजी काटावले, सगळे मंडळी आपल्या राजवाड्याची.
तर मित्रांनो बघा, तिसरा थर पण इथे लावलेला आहे साई ग्रुप गोविंदा पथक मोपाडा.
तिसऱ्या थरासाठी गोविंदा पथक आलेले आहेत. चौथा थर या ठिकाणी लावला जातोय. सगळे हाच एक असा सण आहे आपल्या महाराष्ट्राचा की सगळे एकमेकाला सपोर्ट करतात, नाही नाही तर बाकी ठिकाणी खेचायचं काम करतात. असा हा गोविंदाचा पथक या ठिकाणी आपण पाहतोय.
तर मित्रांनो बघा, चौथा थर इथे लावलेला आहे.
राष्ट्रीय दर्जा आता त्याला जो मिळतोय दहीहंडी पथकाला.
तीन एक्का तीन एक्का इथे लावतायत, तीन तीन एक्का लावण्याचा प्रयत्न.
एक, दोन, तीन, चार, पाच आणि छोटा आता सहाव्या थरावर सलामी देतोय. टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया.
बघा मित्रांनो, पद्धतशीर एकदम कडक सहा थर लावलेला आहे, सलामी दिलेली आहे. पुष्पा राज झुकेगा नाही. <laughs> पुष्पाराज
साई ग्रुप रसायनी सहा थरांची सलामी या ठिकाणी देण्यात आलेली आहे.
कडक
हा वाजव. पुढे या, राजाच्या मानाची हंडी पहिलं पहिले सहा थर ज्यांनी लावलेले ते साई ग्रुप रसायनी. पुढे जा, पुढे जा, समोर जा ना दादा, समोर जा. त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. पहिला प्रयत्न त्यांनी सहा थरांचा या ठिकाणी पहिला प्रयत्न त्यांचा सफल झालेला आहे. आळी आंबिवली आणि आपल्या परिसरातील साई ग्रुप रसायनी पथकानं अतिशय चांगल्या पद्धतीनं सहा थरांची दहा दहा वर्ष आम्ही दहीहंडी इथे केली, पण त्यावेळेस आपल्याकडे एकही पथक नव्हता. सगळे पथक बाहेरून यायचे, वरळी मुंबईवरून. बघा, एक, दोन, तिसरा बसलाय, चौथा तयारीमध्ये आहे.
कडक.
बघा, तीन एक्के त्यांनी उचललेले आहेत. खाली फक्त बेस आणि त्याच्यानंतर तीन एक्के. टाळ्यांच्या गजरात आपण यांचंही स्वागत करूया या चिमुकल्यांचं. आणि बोल बजरंग बली की जय.
हा, नाचा नाचा.
तुझ्या घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा.
अरे गोल धरा ना, गोल भवर, गोल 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 लागा.
तुझ्या घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा. तुझ्या घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा. अरे गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा.
अरे टोली बना के निदंग गोविंदा के दिन सब हो गए हैं गोविंदा के संग। अरे समझे, हर तरफ है ये शोर, हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा, आज हम लोग मस्ती करेगा। कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, आज गड़बड़ घोटाला चले.